तारक मंत्रातील ताकद अनुभवायची असेल तर स्वामींच्या चरणाला स्पर्श करा. तारक मंत्रात फार ताकद आहे. ह्या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. सर्वात पहिले लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख लिहिले, परंतु हा सर्वात आवडता लेख. सतत tarak mantr म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा. नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधी म्हणावा, चालता बोलता उठता बसता. या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व तरुणांच्या भाषेत सांगायचे तर अशक्य, भारी, कमालच. डिप्रेस्ड वाटतंय, म्हणा tarak mantr. कामं अडली आहेत, म्हणा tarak mantr. एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतंय, म्हणा tarak mantr. रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा tarak mantr. उदाहरण देऊ तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलंय, हे मना तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मरतोगामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचे, उगाच भीतोस, हे भय पळू दे. स्वामी माऊली असताना भय ते कसले, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनलंय कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचंय. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. आईच आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्या बरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलंय, ते अजिबात विसरायचं नाहीये. हे मना तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज.